प्रिय सखींनो, स्वतःसाठी आयुष्यात एकदा तरी ह्या एकवीस गोष्टी करूनच बघा. एक, स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःचा आत्मसन्मान महत्त्वाचा असतो. दोन, एकटीने प्रवास करा. नकाशा हातात घेऊन स्वतःचा शोध घ्या. तीन, आवडतं काहीतरी शिकायला सुरुवात करा. डान्स, पेंटिंग, डिजिटल स्किल किंवा काहीही. चार, एक दिवस फोन बंद ठेवून स्वतःसोबत वेळ घालवा. पाच, आरशात पाहून स्वतःचं कौतुक करा. तू खूप छान आहेस असं स्वतःला म्हणा. सहा, नकार देण्याची कला शिका. हो म्हणणं गरजेचं नाही. सात, स्वतःचं आर्थिक नियोजन शिका. पैसा हाताळण्याची सवय आत्मविश्वास वाढवते. आठ, मनापासून एकदा तरी भरभरून रडा. मन मोकळं करायला हरकत नाही. नऊ, एका दिवसासाठी काहीही विचार न करता मस्तपैकी झोपा. दहा, आपल्या आवडत्या ठिकाणी एकट्याने जेवायला जा. अकरा, सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून लांब राहा. बारा, तुमचं स्वतःचं एक स्वप्न ठरवा आणि ते पूर्ण करा. तेरा, नवीन काहीतरी ट्राय करा. केसांची नवीन स्टाईल, वेगळे कपड्यांचं कॉम्बिनेशन. चौदा, कोणाला तरी मनापासून माफ करा स्वतःसाठी. पंधरा, सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार करा. सोळा, आपल्या यशाचं स्वतःच सेलिब्रेशन करा. सतरा, कधीतरी एकटीने चित्रपट पाहायला जा. अठरा, आपल्यासाठी नो गिल्टचा एक दिवस ठेवा. एकोणीस, नवीन पुस्तकं वाचा जे तुमच्या मनाला हलवेल. वीस, तुम्हाला टॉक्सिक वाटणारे रिलेशनशिप संपवा. एकवीस, एकदा तरी हो मी खूप खास आहे असं अभिमानाने म्हणा. ह्या गोष्टी आत्मिक समाधान, आत्मविश्वास आणि स्वतःबद्दल प्रेम वाढवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.